गेल्या दहा वर्षातील केंद्र सरकारची चुकीची धोरणं आणि कारभारामुळे देशातील गरीब आणि श्रीमंत यांच्यातील दरी रुंदावली आहे. महागाई वाढली असून देशाची हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे. कुणी कितीही गॅरंटी दिली तरी यावेळी देशात सत्ताबदल होणार आहे, असं प्रतिपादन खासदार शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केलं. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी शनिवारी वज्रमूठ सभा झाली. त्यावेळी आमदार जयंत पाटील बोलत होते.
इंडिया आघाडी प्रणित महाविकास आघाडीचे Kolhapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी रविवारी महासैनिक दरबार हॉल इथं वज्रमूठ सभा झाली. या सभेत खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील प्रमुख वक्ते होते. आमदार जयंत पाटील यांनी केंद्रातील मोदी सरकार आणि महाराष्ट्रातील महायुती सरकारवर कडाडून हल्ला चढवला. भाजपनं लहान लहान प्रादेशिक पक्ष संपवण्याचं धोरण घेतलंय, त्यातूनच अनेक नेत्यांची मुस्कटदाबी सुरू आहे. सरकारी तपास यंत्रणांचा गैरवापर होत असून गेल्या दहा वर्षात देशाची वाटचाल लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे झाली आहे. हे चित्र बदलण्यासाठी श्रीमंत शाहू महाराज यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन आमदार पाटील यांनी केलं. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी हेलिकॉप्टरमधून मतदारांना आणा असं विधान केलंय, त्याचाही खरपूस शब्दात आमदार पाटील यांनी समाचार घेतला. मुश्रीफ यांनी केलेल्या विधानामुळे त्यांच्यावर झालेली ईडी कारवाई योग्यच होती का असा प्रश्न निर्माण झालाय असं आमदार जयंत पाटील म्हणाले. यावेळी उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांचंही भाषण झालं. अठ्ठावीस पक्षांनी एकत्र येऊन स्थापन झालेली इंडिया आघाडी देशात नक्कीच परिवर्तन घडवेल असा विश्वास शाहू महाराजांनी व्यक्त केला. यावेळी स्वाती कोरी, नंदाताई बाभुळकर, अनिल घाटगे, डॉक्टर भारत पाटणकर, कॉम्रेड दिलीप पवार, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार, माजी खासदार संभाजीराजे, आमदार सतेज पाटील यांचीही भाषणं झाली. सभेला आमदार जयश्री जाधव, जयंत आसगावकर, ऋतुराज पाटील, राजूबाबा आवळे, कॉम्रेड अतुल दिघे, सुनील शिंत्रे, गोपाळराव पाटील, विजय देवणे यांच्यासह महाविकास आघाडीमधील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.